श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री गणेशाला दुर्वा का प्रिय आहेत? मंडळी, आपण गणपती बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी सांगताना हमखास म्हणतो, गणपतीला मोदक आवडतात आणि दुर्वा खूप प्रिय आहेत. मोदक का प्रिय आहेत यावर बरेच लोक चर्चा करतात, पण दुर्वा का प्रिय आहेत याचे उत्तर बऱ्याच लोकांना माहीत नसते. काही जण म्हणतात की ती औषधी वनस्पती आहे, काही म्हणतात ते गणपतीचं रूप अशा वनस्पतीला शोभते. पण यामागे खूप खोल धार्मिक, पौराणिक आणि आध्यात्मिक अर्थ आहे. या भागात आपण श्री गणेशाला दुर्वा का प्रिय आहेत या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पौराणिक कथा, आयुर्वेद, आध्यात्मिक दृष्टिकोन आणि मनोवैज्ञानिक या आधार यांचा आपण आधार घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवर सर्वप्रथम आला असाल तर आपल्या ह्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. दुर्वा म्हणजे काय? दुर्वा म्हणजे एक प्रकारची तणासारखी दिसणारी पण अत्यंत पवित्र मानली जाणारी हरित वनस्पती. हिला संस्कृतमध्ये दुर्वा म्हणतात, तर काही ठिकाणी दर्भ, शतमुली, तृण असंही म्हणतात. दुर्वा ही तीन पाने असलेली असते, म्हणून तिला त्रिपत्र दुर्वा म्हणतात. नेहमी हिरवीगार राहते, कोरड्या हवामानातही वाळत नाही. तिच्यात अनेक आयुर्वेदीय गुणधर्म आहेत. ताप कमी करणे, रक्त शुद्ध करणे, दाह शमवणे असे बरेच औषधी गुण दुर्वामध्ये असतात. आता गणपतीला दुर्वा प्रिय असण्याची एक पौराणिक कथा आहे. ही कथा सर्वात प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी एक राक्षस होता, अनलासूर. तो इतका प्रचंड उग्र होता की त्याच्या तोंडून अग्नीची ज्वाळा निघायची. त्याने पृथ्वीवरील ऋषीमुनींना त्रास द्यायला सुरुवात केली. देवता घाबरून श्री विष्णू आणि महादेव यांच्याकडे गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने सुचवले, फक्त गणेशच याला शांत करू शकतो. श्री गणेशाने अनलासुराला सामोरे जाऊन एकच मार्ग निवडला. गणेशाने त्याला गिळून टाकले. गणपतीने अनलासुराला गिळले, पण नंतर त्यांच्या पोटात मोठा प्रचंड दाह निर्माण झाला. तेव्हा ऋषींनी त्यांच्या पोटावर दुर्वा ठेवल्या आणि तो दाह शांत झाला. दुर्वा म्हणजे थंडवा देणारी, विषाचे शमन करणारी वनस्पती. गणपतीने जिथे तांडव केले तिथे शांतता निर्माण करण्याचे काम दुर्वेने केले. आता दुसरी कथा पाहू. दुसरी कथा सांगते की एकदा दुर्वा वनस्पतीवर शाप आला होता, कोणीच तुझी पूजा करणार नाही. तेव्हा दुर्वा रडू लागली. तेव्हा श्री गणेशाने तिला दिलासा दिला, तू माझ्या पूजेत मुख्य घटक होशील, मी तुला प्रिय ठेवीन. तुला वाहिल्याशिवाय माझी पूजा संपूर्ण होणार नाही. त्या दिवसापासून दुर्वा श्री गणेशाची अत्यंत प्रिय वनस्पती बनली.
दुर्वेच्या 3 पानांनी बनलेली टोचणी ही आपल्या प्रकृतीत असणाऱ्या सत्व, रज, तम या गुणांची आठवण करून देते. श्री गणेश हा या तिन्ही गुणांवर प्रभुत्व असलेला देव आहे. त्यामुळे त्याला त्रिपत्र दुर्वा वाहणे म्हणजे हे गणेशा, माझ्या अंतःकरणातील त्रिगुणांचे समतोल राख असा याचा अर्थ होतो. दुर्वा ही एक अत्यंत साधी लहान वनस्पती आहे. ती पायाखाली जाते पण टिकून राहते. तिचे अस्तित्व नम्रतेने, सौम्यतेने टिकून आहे. श्री गणेश हा विद्येचा आणि नम्रतेचा देव आहे. त्यामुळे दुर्वा वाहणे म्हणजे हे बाप्पा, मी विनम्रपणे तुझ्यासमोर नतमस्तक आहे असा याचा अर्थ होतो. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून दुर्वेचं महत्त्व पाहायला गेल्यास तिचे गुणधर्म खूप आहेत. ती थंड प्रकृतीची आहे, रक्त थांबवणारी आहे, दाह कमी करणारी आहे, मूत्रविकारावरही उपयोगी आहे, विषहर म्हणून वापरली जाते, रक्त शुद्ध करणारी, त्वचा रोगावरही उपयुक्त आहे. गणपती हा विघ्नहर्ता आणि आरोग्याचा दाता आहे. त्यामुळे त्याच्या पूजेत दुर्वा वाहणे म्हणजे आरोग्याची इच्छा व्यक्त करणे असाही होऊ शकतो. आध्यात्मिक दृष्टिकोन पाहिला तर प्राचीन ऋषींनी सांगितले आहे की काही वनस्पतींमध्ये दिव्य स्पंदने असतात. दुर्वा ही वनस्पती वातावरणातील नकारात्मकता ऊर्जा शोषून घेते. ती घरातील दोष आणि नकारात्मक शक्तींनाही नष्ट करते. गणपतीच्या मूर्तीला दुर्वा वाहणं म्हणजे आपल्या मनाची आणि घराची नकारात्मक ऊर्जा दूर करणे, देवतेला शुद्ध वनस्पती अर्पण करणे. दुर्वा ही भूमीशी निगडीत वनस्पती आहे, म्हणजे स्थिरता, मुळे, मूळ शक्ती. श्री गणेश हे शिव आणि शक्ती या दोन ऊर्जांचा संगम आहे. त्यामुळे दुर्वा वाहणे म्हणजे स्थैर्य, श्रद्धा आणि विश्वास यांची उपासना करणं असा होतो. आता दुर्वा किती वाहाव्यात? 21 दुर्वा वाहणे हे शुभ मानले जाते. आता ते का मानले जाते ते पाहू. 2 + 1 = 3 म्हणजे गणपतीचा त्रिकाल स्वरूप. 21 म्हणजे 21 तत्वांची शांती, पंचमहाभूत, इंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार इत्यादी. कधीकधी 51, 108 दुर्वा देखील वाहतात, विशेषतः गणेश चतुर्थीच्या दिवशी. आता दुर्वा वाहतानाचे काही नियम. शास्त्रात सांगितले आहे की दुर्वा वाहतानाचे काही नियम पाळणे आवश्यक आहे. सकाळी दुर्वा लवकर तोडाव्यात, पाणी शिंपडून त्या शुद्ध कराव्यात. त्रिपत्र किंवा विषम संख्येने असाव्यात, म्हणजे 3, 5, 7, 21. मूर्तीवर एकेका ओळीने सुसज्ज ठेवाव्यात. कोमजलेल्या किंवा सुकलेल्या दुर्वा वापरू नयेत.
हरित मानसशास्त्रीय विश्लेषण जर बघितलं तर हरित रंगाची शक्ती म्हणून तिच्याकडे पाहिले जाते. दुर्वा हिरव्या रंगाची आहे. हिरवा रंग म्हणजे ताजेपणा, उत्साह, नवीन आरंभ, शांती. जेव्हा आपण गणपतीला हिरव्या दुर्वा वाहतो तेव्हा तो रंग आपल्या मनोवैज्ञानिकदृष्ट्या शांतता, सकारात्मकता आणि श्रद्धा यांचा अनुभव तो आपल्याला देत असतो. दुर्वा तोडताना आपण आणि वाहताना एकाग्रतेची आवश्यकता असते, त्यामुळे मन शांत होते. हा एक क्रिया ध्यानाचा एक प्रकारही असतो. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व जर पाहिलं तर भारतीय संस्कृतीत प्रत्येक पूजेच्या मागे सामाजिक कारण असते. दुर्वा ही सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे, त्यामुळे कोणताही गरीब, श्रीमंत व्यक्ती गणपतीची पूजा करू शकतो. समानतेचा संदेश. देवाला मोठ्या अर्पणाची गरज नाही, साध्या तृणानेही तो प्रसन्न होतो. दुर्वा वाहने ह्या परंपरेचा आणि श्रद्धेचा भाग आहे, जो आजीपासून नातवापर्यंत चालत आलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की श्री गणेशाला दुर्वा प्रिय असण्यामागे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर खोल पौराणिक कथा, आध्यात्मिक अर्थ, आयुर्वेदीय उपयोग आणि वैज्ञानिक महत्त्व दडलेलं आहे. दुर्वा म्हणजे थंडवा, दुर्वा म्हणजे विनम्रता, दुर्वा म्हणजे त्रिगुणांची समता, दुर्वा म्हणजे भक्ती, समर्पण आणि आरोग्य. गणपतीला दुर्वा वाहणं म्हणजे त्यांच्यावर निखळ श्रद्धा व्यक्त करणं, स्वतःमध्ये विनम्रता बाळगणं आणि आपली ऊर्जा शुद्ध ठेवणं. गणपतीला दुर्वा वाहताना मनातली भावना खूप महत्त्वाची असते. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण किती दुर्वा वाहिल्या यापेक्षा त्या वाहताना आपल्या मनातील भक्तिभाव, पवित्रता आणि समर्पण याला अधिक महत्त्व आहे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.